हे बघ, यांचा पुतळा बघ.
हे बघ ना, सगळे मावळे उभे आहेत बघ.
शिव शिव बघतो.
शंकर बाप्पा.
शंकर बाप्पा. हे बघ, गाडी आहे तिकडे.
कार पार्किंग इथून व्ह्यू बघा ना कसा दिसतोय छान. झाडांची रचना बघा. महाराणी ताराबाई.
गाडीवाल्यांनी चालू केलं ना.
पाण्याचे टाके बघा ना. नमस्कार फ्रेंड, गुड आफ्टरनून, शुभ दुपार. आज आहे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्राच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही निघालो आहोत आता. कुठे निघालोय?
भिवंडी.
भिवंडीला. तर तुम्हाला आम्ही तिकडे गेल्यावर भिवंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर.
मंदिर बघायला मिळेल. चला तर मग आपण जाऊया. आम्ही वसई मार्गे चाललोय, वसई विरार मार्गे. ठाणा मार्गे खूप ट्रॅफिक होतो म्हणून आम्ही आता चाललोय वसई मार्गे. वज्रेश्वरी रोड आला आणि आपल्याला खालून जायचंय. खालून जाऊन राईट करायचं.
Turn right onto Vajreshwari Road.
हो ग बाई, कळलं कळलं. आपल्याला राईट करायचंय. हे बघ ना कसं सजवलंय बघ ना ब्रिजच्या खाली. वज्रेश्वरी देवी ह्याच रस्त्याला आहे. हे आपण आलो होतो आणि एक ते कांदे घेतले होते मी ह्या साईडला आणि ते उसाचा रस प्यायलो होतो.
हा.
थंडगार उसाचा रस. जाताना घेऊया, हा, जाताना पिऊया.
इथून आलो तर.
हा, इथूनच यायचं ना?
इथून आलो तर. घोडबंदरने आलो तर घोडबंदर.
अरे मगाशी बोलला इथून यायचं. आज वसई.
लसूण बघ, लसूण बघ.
हो, विरारचा बाजार आहे वाटतं.
कांदा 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 आहे, लसूण आहे.
कांदा येतो सफेद. गावच्यासारखा बाजार भरलाय. बघा ना, बाईक वरून चालले चार चार मुलं घेऊन. हे बघा, नॅशनल हायवे बनतोय बघा, केवढा मोठा ब्रिज आहे बघा. अरे बापरे बापरे,
काढून झाले वाटतं सगळे.
किती खराब रस्ता आहे बघा. सगळीकडे खणून ठेवले, मध्येच मोठे मोठे दगड. अरे बाप, इकडे बघ.
कसं चालवणार लोक गाडी?
भीमथडीचा तट्टानाया.
हा हा बघा, हा बघा, अरे बापरे.
हो, ये, ये, हो, हे काय आहे? ते कातळ आहे, डोंगर.
कातळावर गाडी चालली.
Yes yes yes.
बंगला बघा, एवढा मोठा बघ बंगला.
अर्धी शूटिंग, अर्धी शूटिंग.
चालू कर, चालू कर. आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे, श्री छत्रपती शिवाजी मंदिर, शक्तीपीठ.
शक्तीपीठ.
अरे हे बघ, लेफ्टला बघ सनी. हे घोडे, घोडेस्वार. गर्दी आहे रे इथे. कार पार्किंग आहे बघा.
सोनल इकडे आली होती ना?
हो.
छान केलं.
आहे आहे, जागा आहे बघ.
किधर है, किधर है? इधर डाल, इधर डाल. हे काय इकडे आतमध्ये?
आजूबाजूचा परिसर बघा केवढा मोठा आहे. चला, कार पार्किंग केलं, आता आम्ही निघतोय. जय भोलेनाथ, हर हर शंभू.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
इथे बघा, सगळे मावळे उभे आहेत. आम्ही आतमध्ये चाललोय. चला. अरे बाप रे, केवढं मोठं आहे. अप्रतिम, अप्रतिम. खूप छान प्रकारे सजवलंय बघा ना. खूप गर्दी आहे, 1 मे आहे ना म्हणून.
फोटो काढले ना ते.
फळांचं डेकोरेशन बघा.
बारीक नक्षीकाम बघा ना कसं केलंय. जिजाऊ मा बघा.
त्या साईडला पण आहे मंदिर.
हो, जाऊया तिकडे. एक मिनिट थांबा. हे झुंबर बघा ना कसे लावले. तुळजा भवानी माते की जय. हे दीपस्तंभ बघा. रात्रीचे लाईट लावले की छान दिसेल ना. विठू माऊली माऊली जगाची. शिवाजी महाराज.
कृष्णा, तिकडे ये कृष्णा.
जिजाबाई बघा. किती सुंदर बघा ना केलंय. आई तुळजाभवानीने शिवाजी महाराजांना तलवार दिली. किती सुंदर बघा, किती सुंदर सजवलंय. सोन्याचा फाळ असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज आहेत. वीर जिवाजी महाराज. इथे बघा, अफजल खानचा वध केलाय.
सगळी हत्यारं बघा. शिलकत. तलवारी, तलवारी बघा. आर महाराजांचं जनक छत्रपती शिवाजी महाराज. वीर शिवा काशीद. वीर बाजीप्रभू देशपांडे. शाहिस्ते खान फजिती झाली बघा इथे. पुरंदर मार्तंड भैरव मुरार बाजी देशपांडे. बहिर्जी नाईक गुप्तेहर. आग्र्याहून सुटका. प्रतापराव गुजर. नरवीर तानाजी मालुसरे. स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला. हे सगळी सगळी शिलकतच आहे तिथे. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ प्रसंग. हिरोजी इंदुलकर. सिद्दी हिलाल. सरसेनापती हंबीरराव मोहिते.
प्रति शिवाजी नेताजी पालकर. बघा ना, इकडे आल्यावर सगळी माहिती मिळते अजून जास्त. कसं सुंदर रेखाटलंय. सर नोबल येसाजी केक. हिरकणी माता बघा, गड उतरली होती ना. कोंडाजी फर्जंद, पन्हाळगड मोहीम, पन्हाळगडाची मोहीम आहे. शिवराज्याभिषेक सोहळा, मिरवणूक बघा, मिरवणूक. ऊन येत असल्यामुळे जरा नीट दिसत नाहीये. उन्हामुळे ना ते काचेवर ना हो चमकतंय, म्हणून ते नीट दिसत नाहीये. धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज व राज्यमुद्रा. हे शिवक्रांती प्रतिष्ठान विक्री दालन आहे. कोणाला खरेदी करायचं असेल तर खरेदी करू शकतो.
काय रे, आहेत ना इथे? इथे समोर दिसतं. हे बरं केलं कार्पेट टाकलं.
कार्पेट टाकल्यामुळे ना चालू शकते. इथे ऊन आहे बघा. हे बघा ना डोंगर. खूप सुधारणा होते बघा ना. आताच एवढं बघा किती मस्त सुधारणा केलेली आहे.
आम्ही आता आलो आहे किल्ल्यावरती आणि किल्ल्यावरून बघा तुम्ही किती चांगला व्ह्यू दिसतोय, किती सुंदर दिसतोय बघा. डोंगराच्या पायथ्याशी छान सुंदर मंदिर बांधलंय. हाँ,
तो तेरी है.
क्या हाथी घोडे तलवार, क्या हुआ बोलो. आता इथे तर एक पिक्चरची शूटिंग होणं आहेच, होणारच.
सगळे दुकानं, सगळे शॉप्स आहे ना, फुलं बिलं सगळे ते होणार ते.
कार्यक्रम आहे.
हार बीर घ्या, फुलं घ्या.
इथे काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. हे बघा खाली.
आज असणारच ना.
हो, तयारी चालू आहे. हे काय?
हो, आज एक नाही मास नाही.
हो,
चला.
खूप गर्दी आहे बघा. संध्याकाळची 5 वाजले, नाही 5:45 झाले. महाराष्ट्र दिन असल्यामुळे सगळी गर्दीच गर्दी आहे.
हा, तिथे सगळं हळूहळू काय
पाण्याची पाईपलाईन बघा केवढी मोठी आणि जाडी आहे.
खड्डे खड्डा खड्डा मोठा.
नाही थांबा, मध्येच घेतो.
दोन्ही साईडला असेच आहे बघ. बघा या साईडला पण आहे. अप्रतिम बनलाय. अशा प्रकारे आमची पिकनिक, भिवंडी पिकनिक मस्त झाली आहे. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर अप्रतिम, एकदम मोठं आणि प्रचंड मोठं आहे. मन प्रसन्न झालं अगदी बघून. जर तुम्हाला जायचं असेल तर नक्की माझा व्हिडिओ बघा आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा. Bye, thank you.